शिवगणेश ग्रुप शिवजयंती उत्सव 2024 शिवगणेश ग्रुपचे संस्थापक सचिन भाऊ गंधुरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शिवगणेश ग्रुपचे अध्यक्ष राहुल गंधुरे यांच्या नेतृत्वाखाली पार पडले. यावेळी दिनांक 18 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती स्थापना पूजा करून करण्यात आली. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूरचे पोलीस उपायुक्त श्री राजन माने साहेब, शिवसेना जिल्हाप्रमुख श्री अमर मालक पाटील, आरोग्यदूत नगरसेवक श्री बाबा मिस्त्री, श्री प्रतिष्ठानचे संस्थापक श्री श्रीनिवास भाऊ संघा, एमजे प्रतिष्ठानचे संस्थापक श्री अनिल भैया जमादार, संभाजी आरमारचे शहर प्रमुख श्री सागर ढगे, ॲडव्होकेट शुभम भैया माने, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपशहर प्रमुख श्री पवन देसाई आदी उपस्थित होते. यानंतर दिनांक 19 फेब्रुवारी 2024 रोजी प्रभागातील 230 महिलांच्या उपस्थितीत पाळणा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूरच्या लोकप्रिय आमदार प्रणितीताई शिंदे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या अस्मिताताई गायकवाड, MIDC police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले मॅडम, शिवसेना महिला जिल्हा प्रमुख प्रियाताई बसवती, शिवसेना महिला शहर प्रमुख मिनलताई दास, शिवसेना शहर प्रमुख श्री शरणराज केंगनाळकर, SK फाउंडेशनचे संस्थापक श्री रविकांत बॉस कोळेकर आदी उपस्थित होते. यावेळी शिवगणेश ग्रुपकडून पाळणा कार्यक्रमानंतर 3500 नागरिकांना महाप्रसाद वाटप करण्यात आला आणि पाळणा कार्यक्रमात सहभागी झालेल्या सर्व महिला भगिनींना मानाचा फेटा बांधून सर्वांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी शिवगणेश ग्रुपचे उत्सव अध्यक्ष विनोद दांगडे, रामचंद्र माळी, रामप्रभू गंधुरे, ॲडव्होकेट विजय गुंड, जयराम सुंचू, शिवशरण बाबा, राजू लोकुर्ती, नवीन कुरापाटी, विजय गंधुरे, बालाजी सोमा, मधुकर चिलवेरी, श्रीनिवास पोतू, ज्ञानेश्वर कदम, देविदास कोळी, शिवाजी गंधुरे, मंजुनाथ सुतार, मनोज सावंतलू, उमेश मंडळ, अविनाश विटकर, बबलू चौगले, राहुल भैरी, अमर बुरेल, राजू गंधुरे, विनोद कर्ली, रवी एमुल, अमोल केदारी, प्रकाश मासन, सतीश श्रीराम, कुमारस्वामी मूर्तनपल्ली, दुर्गादास भैरी, व्यंकटेश आडकी, नानू आडम, रमेश गेंट्याल, सर्वेश दोता, बसवराज नडगेरी, प्रशांत सुतार, किरण चाबुकस्वार, रमेश जेटगी, विजय तट्टे, साईराज दिकोडा, शंकर श्रीगोंड, सिद्धाराम मरबगी, सुभाष गंधुरे, वेदांत बुरेल, चेतन पागुल, सोमश कोकुल, मनोहर दोंतुल, अमर आंबट, विराट गंधुरे, सूरज कदम, पवन गंधुरे, आदर्श बुरेल तसेच शिवगणेश ग्रुपचे पदाधिकारी व शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी राहुल गंधारे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यासाठी परिश्रम घेतलं. सर्व पदाधिकारी व हितचिंतक यांचे त्यांनी आभार मानले. यावेळी राहुल गंधुरे यांनी शिवछत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यासाठी परिश्रम घेतलेल्या सर्व पदाधिकारी व हितचिंतक यांचे आभार मानलेत आणि ज्या दानशूर व्यक्तींचं अन्नदानासाठी सहकार्य लाभलं त्यांचे मनपूर्वक धन्यवाद आणि ऋणी असल्याचं सांगितले.
सेनापती लष्कर फौज जो बाळा जो जो रे जो. 16व्या दिवशी 16 केला रामदास स्वामी विद्या बोलले. धन्य शिवाजीचा पाळणा गाईले जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजीचा पाळणा गाईले जो बाळा जो जो रे जो.
शिरशी खरी किरीटा परी, शिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा.
लहरी भगवा ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा.
कृष्णा साडी सेंटर, महिलांचं माहेरघर व मुलांचं आकर्षक वस्त्र दालन. कंचीवरम साडी, पैठणी, कंची साड्या, कॉटन साडी, वरकवपट्टू साड्या, इरकल, बनारसी सारख्या अनेक आणि आकर्षक व विविध प्रकारच्या मनमोहक साड्या, ड्रेस मटेरियल, जेंट्ससाठी पॅन्ट शर्ट, टोपी, टॉवेल, बेडशीट, चादर, सतरंजीसह लहान व किशोरवयीन मुलींसाठी लेगीज, जेंगीज, लाच्छा, ब्लाऊज पीसच्या विविध व्हरायटी उपलब्ध. एकदा अवश्य या आणि खात्री करा. कृष्णा साडी सेंटर, प्रोप्रायटर ममता कुमावत. संपर्क 8446300221, गुरुनाथ नगर, प्लॉट नंबर 12, स्वागत नगर रोड, सोलापूर.